सुपरहिट आहे. एकदम सुपरहिट आहे. अहो, खरंच सुपरहिट आहे.
Wadhwani Construction यांचा Om Manglam Samruddhi प्रोजेक्ट. होय पुणेकर, रावेत इथे Kiwale मधला आहे सर्वात हिट नाही तर सुपरहिट प्रोजेक्ट.
Tu não tá prestou atenção.
प्रशस्त असे 2 आणि 3 BHK superhit flat. हा आहे तुमचा सुंदर आणि अप्रतिम हॉल आणि हे आहे तुमच्या होम मिनिस्टरसाठी मॉडर्न किचन
Só rajadão.
आणि तेही Walk-in Wardrobe सहित. इन्व्हायटेड आणि अनइन्व्हायटेड पाहुण्यांसाठी ही तुमची ब्युटिफुल गेस्ट रूम आणि तुमच्या लिटल चॅम्पसाठी ही किड्स रूम
Fosse tu não tá prestou
आणि हा आहे तुमचा spacious master bedroom, attach balcony आणि attach washroom.
Atenção. Olha só.
Club house, half covered swimming pool, Jacuzzi with kids pool, 52 square foot amenity space, yoga room, pickle ball court, forest theme park आणि Temple, दोन Cricket Nets, multipurpose court अशा सुपरहिट Amenities. 2 BHK 802 square foot आणि 3 BHK 1106 square foot, superhit carpet area. आणि अशा सुपरहिट प्रोजेक्टचे ब्रँड अँबॅसेडर आहेत सुपरहिट बोमन इराणी सर. EOI window open आहे आणि टोकन सुद्धा स्टार्ट झाले आहेत. आणि अशा सुपरहिट ट्रेंडसाठी जरूर फॉलो करा Pune ट्रेंड्सला.